नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे ना. आजचा विषय म्हणजे आपल्या डोक्यावरील केस. मित्रांनो, डोक्यावरील केस जरी आपलं व्यक्तिमत्व किंवा पर्सनॅलिटीमध्ये भर पडत असतील, परंतु या केसांमुळे आपल्याला माणसाचा स्वभाव कळतो, म्हणजे त्या व्यक्तीचा स्वभाव आणि त्याचं व्यक्तिमत्वही कळत असतात, लक्षात घ्या. मग ह्या केसांचे जे काही 2-4 प्रकार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहेत. एकतर केस आपले फार मऊ असतात किंवा फार राठ असतात किंवा ताठ असतात, लक्षात घ्या, किंवा केस पातळ असतात किंवा दाट असतात. हे 4-5 प्रकारचे प्रामुख्याने केस असतात मित्रांनो. आणि मग अशा केसांची जी माणसं आहेत त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य काय हे तुम्हाला मी सांगणार आहेत मित्रांनो. ज्या माणसाचे केस अतिशय मऊ असतात, मुलायम असतात, ही माणसं लोकांमध्ये मिसळतात, लक्षात घ्या. या माणसांचा स्वभाव अतिशय शांत असतात, संयमी असतात, लक्षात घ्या. हे फार कुठला विचार करत नाही आणि यांना जसं जमेल, म्हणजे ज्यांचं व्यक्तिमत्वात कोणाशी भांडण करणार नाही, कोणाच्या भानगडीत पडणार नाही, आपलं आपलं एकटे वगैरे राहणं, अशा प्रकारचं जे मऊ केस असणारे जी माणसं आहेत त्यांचं लक्षण आहेत मित्रांनो. दुसरं एक महत्त्वाचं सांगितलं तुम्हाला मी की ताट केस असतात, म्हणजे राठ, म्हणजे पातळ असतात ज्यांचे केस जनरली, का त्यांचे राठ केस असतात, लक्षात घ्या. ही राठ केस असलेली माणसं ही थोडीशी निर्दयी असतात, त्यांना निष्ठुर म्हटलं तरी चालेल. अनेक चोऱ्या असतील, गुन्हेगार असतील, ह्या श्रेणीसुद्धा अशा काही लोकांची असतात, लक्षात घ्या. आणि हे जाड केसावाले जी माणसं असतात, लक्षात घ्या, कोणाची भीडभाड ठेवत नाही, भांडण, तंटे, भानगडी ह्या गोष्टीमध्ये ही माणसं सदैव कदा अग्रेसर असतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की ज्या माणसाचे केस हे दाट असतात, लक्षात घ्या, दाट केस असणारी माणसं हे थोडेसे मनमिळाऊ असतात, लक्षात घ्या. लोकांमध्ये जातात, जिकडं जातील तसंच ते बोलतील. या लोकांचा थोडासा प्रभाव पडतो समोरच्यावरचं, यांची पर्सनॅलिटी चमकत असते, यांचं व्यक्तिमत्व चांगलं असल्यामुळे ऑटोमॅटिक लोक त्यांच्यावर म्हणजे त्यांचा प्रभाव पडत असतो, लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट होत असतात, लक्षात घ्या. आणि पुढचं एक सांगितलं की ज्यांचे केस पातळ असतात, लक्षात घ्या, पातळ केस असणारी माणसं खूप विचार करतात, अतिशय विचार करतात, कधी कधी जास्त विचार करून हे टोकाची भूमिकासुद्धा घेतात, लक्षात घ्या. या माणसांना जास्त मिसळायला आवडत नाही, कारण ते त्यांच्याच विचारामध्ये असतात, सातत्याने विचार करतात. तुम्ही त्यांना किती सांगण्याचा जरी प्रयत्न केला तर ते सहजासहजी बाहेर येत नाही. परंतु या माणसांचं जर कधी कॉन्सन्ट्रेशन झालं किंवा काही गोष्टी जर यांनी केल्या, कारण हे परिश्रम करणारे असतात, कष्ट करणारे असतात, लक्षात घ्या, त्याच्यामुळे यांना काही आज्ञासुद्धा पाळतात, काही सांगितलं तर करतात. जसं मी राठ केसांवाले जी माणसं असतात यांच्या आयुष्यामध्ये कायम कष्ट असतात, कायम स्ट्रगल असतात. तुम्हाला कोणताही जाड केसावाला, राठ केसावाली जी माणसं बसतील ना, परंतु ही जी माणसं असतात जी कष्टाची कामं करणारी पण असतात, म्हणजे जरी हे केसांचे जरी स्वभाव वैशिष्ट्य असतं, परंतु ही माणसं जी राठ आणि ताट केस असतात, ही माणसं आर्मीमध्ये मोठे मोठे अधिकारी पण बसतात म्हणतात, सैन्यामध्ये जिथं प्रशासन असतात, लक्षात घ्या, तिथं एकदम स्ट्रिक्ट असं ते चांगलं काम करत असतात, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो जसं मऊ केस असतात, दाट केस असतात, जसे पातळ केस असतात, लक्षात घ्या.
अशाच प्रकारे जे राठ पण केस असतात, या चार प्रकारचे जे जनरल ढोबळमानाने याच्यावरनं आपल्याला माणसाचा स्वभाव, त्याचं स्वभाव वैशिष्ट्य, त्याची पर्सनॅलिटी या गोष्टी कळतात. मित्रांनो, तुमचे केस हे कोणत्या प्रकारात मोडतात आणि जर तुम्हाला याच्या संदर्भात काय अनुभव आला असेल, तुम्ही काही बघितलं असेल काही, तर आम्हाला नक्की कळवा मित्रांनो. आणि हा केसांबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.